फर्स्ट प्रॉफिट माझं फक्त दोन रुपये होतं.
हो.
हा सर, आता मी तीनशे, चारशे, पाचशे पर्यंत पोहोचलो सर डेलीचं.
आतापर्यंत माझा सर्वात मोठा प्रॉफिट आहे four thousand seven hundred ninety one something.
Highest profit sir चार हजार रुपयापर्यंत आहे सर.
वाह! इक्विटीमध्ये.
इक्विटी.
कालचा प्रॉफिट तीन हजार सातशे रुपये झाला.
ओह! क्या बात है!
हा.
वाह!
आणि आजचा प्रॉफिट तीन हजार एकशे पासष्ट रुपये झाला.
क्या बात है मॅडम!
फर्स्ट प्रॉफिट माझं फक्त दोन रुपये होतं.
हो.
हा सर, आता मी तीनशे, चारशे, पाचशे पर्यंत पोहोचलो सर डेलीचं.
क्या बात है! म्हणजे दोन रुपयांपासून तीनशे ते पाचशे रुपयांपर्यंत डेलीपर्यंत तुम्ही पोहोचले.
हा. येस, अं, जे मॅडम आहेत अं, सृष्टी मॅडम यांच्या थ्रू आपल्या क्लासमध्ये जॉईन झालो. मी याच्या अगोदर पण एक दोन तीन कोर्स केलेले आहेत सर.
Right. Okay.
अं, जसं तुम्ही म्हणताय जसं आपल्या क्लासमध्ये जे नॉलेज आहे सर, इव्हन कोणत्याही कॉलेजमध्ये एवढं अं, म्हणजे याच्यामध्ये नॉलेज नाही सर क्लासमध्ये. आणि मी इथे एवढं विश्वासानं सांगू शकतो की प्रोपाथ इन्व्हेस्टर हा लाईफ चेंज करणारे अपॉर्च्युनिटी आपल्याला भेटली. अं, त्यासाठी फर्स्ट ऑल सृष्टी मॅडम आणि सर तुमचं मनापासून आभार. अं, Shivam sir, स्टार्टिंगला मी फक्त दहा हजाराच्या कॅपिटलवरून सुरुवात केलेली आहे सर.
Thank you so much sir. राइट.
मी आता ते तीस हजार पर्यंत नेलेले आहे. आपला First webinar केला त्यावेळेस ठरवलं की काही करून हा क्लास करायचा.
Right. क्या बात है! क्या बात है!
Yes sir.
Right. Thank you so much.
Sir तुम्ही खूप आणि आपल्या टीमने खूप सपोर्ट केला आणि मॅडमने खूप सपोर्ट केला. प्रत्येक गोष्ट असं कॉल मॅडम फर्स्ट ह्याला उचलतात, अ, कोणताही प्रॉब्लेम असेल मॅडम लगेच सॉल्व्ह करून देतात.
वाह!
सपोर्टिव्ह टीम आहे आणि मेन म्हणजे आपण प्रोपात फॅमिलीचा मी भाग झालोय, माझं अ, नशीब मानतोय मी, कारण एवढा छान Knowledge.
अरे बापरे! Thank you so much sir.
Sir मी एकच सांगेल, योग्य नॉलेज असेल तर आपल्याला कोणीही पैसा कमवण्यापासून रोखू शकत नाही आणि योग्य नॉलेज फक्त आपल्या टीम प्रोपात प्रोपात मध्येच भेटेल, बाकी कुठेच नाही भेटणार. माझा स्वतःचा एक्सपिरियन्स सांगतो सर, मी दोन क्लास करूनही काहीच फायदा नाही झाला.
Thank you so much sir. Yes.
आपल्या क्लासमध्ये जे मला पाहिजे तो योग्य नॉलेज ते भेटलं आणि सर लाईफ चेंजिंग अपॉर्च्युनिटी भेटली असं मला वाटतंय.
क्या बात है sir. Thank you so much sir. Overall असं मी म्हणेल की सी लोकं ठरवतील त्यांना कुठे कोर्स करायचा आहे, पण विदाऊट Knowledge ट्रेडिंगमध्ये येऊ नका असं तुम्हाला सांगायचं, बरोबर?
Yes sir. Yes sir, without knowledge trading मध्ये येऊ नये.
क्या बात है सर! क्या बात है सर!
Yes sir.
सांगा ना.
फर्स्ट प्रॉफिट तर सर दोन रुपये होता. Just two rupees.
वाह! Right, दोन रुपये.
Rupees मधून आतापर्यंत माझा सर्वात मोठा प्रॉफिट आहे four thousand seven hundred ninety one something.
Wow! एका दिवसामध्ये?
आणि हो, डायरेक्शन आणि व्होलॅटिलिटी बघून मी daily five hundred to thousand rupees तरी डेली मी काढते.
क्या बात है मॅम! क्या बात है! वॉव! म्हणजे दोन रुपये पहिला प्रॉफिट ते चार हजाराच्या प्रॉफिट पर्यंत आणि आता तुम्ही पाचशे ते हजार रुपये पर डे पर्यंत.
पर डे. हो.
खूप मोठी ग्रोथ आहे ना मॅम. खूप मोठी ग्रोथ.
हो.
खूप I am very happy. I am very happy. क्या
Thank you Propath team आणि सपोर्ट सिस्टीम तुमची.
Thank you so much madam. Thank you so much.
Sir, युट्यूबवर व्हिडिओमध्येच तर भरपूर काही निगेटिव्हिटी दाखवतात.
बरोबर.
असंही सांगतात की नाईन्टी पर्सेंट ट्रेडर्स अनसक्सेसफुल आहेत, पण त्यातले टेन पर्सेंट जे सक्सेसफुल आहेत त्यांच्यापासून आपण मोटिवेशन घ्यायला पाहिजे, त्यांच्यापासून आपण इन्स्पायर व्हायला पाहिजे.
ओके. राइट. राइट. राइट, राइट, राइट. की मी का नाही त्या दहा लोकांमध्ये जाऊ शकतो असं.
हा हा फॅमिलीमध्ये तर सर ट्रेडिंग हा खूप न्यू म्हणजे त्यांच्यासाठी व्ह्यू आहे. ट्रेडिंग मीन्स त्यांना गॅम्बलिंग वगैरे असं वाटतं, त्यामुळे फॅमिलीमध्ये तर नाही, पण माझ्या फ्रेंड्स सर्कलमध्ये बरेच लोक मला विचारतात की कुठे क्लास केलेत आणि काय आहे share market.
Right. Right.
तर मी Sir first recommend तुमचा रेफरन्स देते.
Right. <chuckles> Thank you so much madam. Thank you so much madam. Thank you so much.
Profit sir पहिले सर बारा रुपयेच होतं सर.
क्या बात है सर!
हां, बारा रुपये करता करता कधी दहा, कधी पंचवीस रुपये, कधी पन्नास रुपये, हळूहळू हळूहळू का होणार, कारण मी सर पैशाला बघितलं नाही सर.
वाह! हं.
मी फक्त मला इथं शिकायला काय मिळालं हेच बघितलं सर. कारण जितकं सर शिकण्यावर फोकस करणार तितकं सर पैसे जास्त येतील एवढं मला माहीत होतं.
क्या बात है! Very nice said. वाह!
हां.
क्या बात! आणि हायेस्ट प्रॉफिट किती केला मग सर?
हायेस्ट प्रॉफिट सर चार हजार रुपयापर्यंत आहे सर.
वाह! इक्विटीमध्ये.
इक्विटीमध्ये.
प्राइस ॲक्शन वापरून.
फक्त प्राइस ॲक्शन, अन्यथा दुसरं कोणतंच नाही सर.
क्या बात है यार! चेतन सर एकदम
ना ऑप्शन करत नाही, काहीच नाही सर.
क्या बात है! ऑसम यार. ऐकून आय मीच खुश झालो. I am happy. Right की एक
कारण सर मला माहिती आहे सर, मी जॉब करून जर हे सुद्धा करू शकतो तर मला अजून करण्याची काहीच जरूरत नाही आहे. कारण प्राइस ॲक्शनच मला पैसे देत आहे, तर मला ऑप्शनमध्ये जायची गरज तर असं वाटत नाही सर मला.
क्या बात! अरे वाह!
सध्या तरी
अरे वाह! क्या बात है सर! खूप छान सर, खूप छान.
जर यामध्ये यायचं असेल तर शिक्षण घेऊनच यावे आणि मी सजेस्ट करतो की आपल्या प्रोपाथ टीमला जॉईन करावे किंवा बाकी ठिकाणच्या पेक्षा नाही आहे सर. जी टीम आपली खूप मदत करते, तुम्ही सर खूप व्यवस्थित शिकवता सर.
Right.
आता भरपूर दिवस झाले Sir मी तुमच्यापासून आहे, दोन हजार बावीस पासून आहे समथिंग सर तुमच्यासोबत सर.
Thank you so much. बरोबर, बरोबर, बरोबर.
जसा वेळ मिळते तसे तसे मी सेशन तुमचे जॉईन करतो सर अजून.
Right, right. Exact.
तर माझा सर वन is to वनचाच रेशो आहे सर सध्या सर. जसं तुम्ही सांग सांगितलं त्याचप्रमाणे मी फॉलो करत आहे. माझा जर समजा दहा पॉईंटचा जर एस एल असेल तर माझं पंधरा पॉईंटचं टा टार्गेट ठरलेलं असतं सर.
क्या बात! क्या बात है सर! बात है.
त्यानुसारच चालतो. जर जास्तच मोमेंटम वाटली मला त्या स्टॉकमध्ये तर मी एस एल ट्रिल करत जातो सर.
क्या बात है यार! एस एल ट्रेल करून प्रॉफिट काढता.
हो.
अरे वाह! अरे वाह! म्हणजे you got that as की तुम्ही तुम्हाला ते आलं. कधी यायचं, कधी जायचं त्या ट्रेडमध्ये. एक एक वर्ष लागलं, पण तुम्हाला ते जमलं असं म्हणायला हरकत नाही.
हां.
तर तेव्हा माझा पहिला प्रॉफिट म्हणजे पहिला की जो मी रोज कमवत होती, रोजच्या रोज, तो जवळपास मला आठशे रुपये होता सर.
बरोबर. राइट. बरोबर. राइट.
पहिला प्रॉफिट आठशे.
अरे वाह! क्या बात है!
आणि सर आज अ, दोन दिवस झाले, अ, कालचा प्रॉफिट तीन हजार सातशे रुपये झाला.
बरोबर. ओह! क्या बात है!
हा.
वाह!
आणि आजचा प्रॉफिट तीन हजार एकशे पासष्ट रुपये झाला.
क्या बात है मॅडम! खूप जोरदार.
हो.
म्हणजे ती जी मेंटॅलिटी पूर्ण शिफ्ट झाली, की आठशे रुपये चा प्रॉफिट आज डायरेक्ट तीन हजार रुपये पर डे पर्यंत येऊन पोहोचला तुम्ही.
हा. हो. हो.
वाह!
हो, हो.
वाह! खूप भारी मॅडम म्हणजे.
आणि जर अ, असं म्हणजे दुसऱ्यांना सांगायचं जर असेल, तेवढी मी मोठी नाहीये, म्हणजे मला फार नॉलेज आहे असा प्रकार नाही. पण जर सांगायचंच ठरलं ना, तर सर मी सांगेल की तुम्ही निशांत सरांचं प्रोपाथ टीम जॉईन करा.
बरोबर. राइट.
कारण की त्या टीम मध्ये आल्यानंतर ठीक आहे, आपल्याला प्रॉफिटच पाहिजे असं नाही, पण आपल्याला जगण्याची एक वेगळी दिशा पण मिळते की ठीक आहे, आज आपण ही गोष्ट नाही मिळू शकली तर संयम येतो, आपल्याला थांबायची सवय लागते.
क्या बात है! Thank you so much. बरोबर. क्या बात है! बरोबर.
अ, फक्त शेअर मार्केटसाठीच नाही, तर आयुष्यात पण थांबायला कुठंतरी थांबता आलं पाहिजे ना, प्रोपातकडनं शिकली.
राइट.
आणि सगळे सर असलं भारी शिकवतात, अफलातून शिकवतात सर.
क्या बात है!
आणि कोणी काही Question विचारा हो, काही पण.
Thank you so much ma'am.
शिकायचंय ना तर तुम्ही प्रॉपर शिक्षण घ्या. तुमचं मनापासून इच्छा आहे ना की share market करायचं, तो प्रॉफिटचं आपण नंतर बघू, पण आहे ते नॉलेज आपल्याला किती एक्सपांड करता येईल त्याकडे लक्ष दिलं पाहिजे.
Prop वाह! बरोबर.
आणि सगळे दिवस आपले नसतात.
ओव्हरऑल असं म्हणायचंय तुम्हाला, की जर तुम्हाला मार्केटमध्ये यायचंय तर शिक्षण घेऊन या.
शिक्षण घेऊन या, तसं येऊ नका.
हां.
प्रोपातकडनं म्हणजे एक आहे की शिकण्यासारखं खूप आहे, घेण्यासारखं खूप आहे.
Thank you so much madam. Thank you so much. बढिया.
अशा सक्सेस स्टोरीज एक नाही अनेक आहेत. खाली दिलेल्या डिस्क्रिप्शन बॉक्सला क्लिक करा आणि तुम्ही पूर्ण व्हिडिओ तिथे बघू शकता.